माणूस अडवून जिरवताना पाहिला. आजवर आम्ही माणसाला माणूस अडवून जिरवताना पाहिला. तू किती पाण्यात आहे हे शब्द ऐकताना पाहिला. तू किती पाण्यात आहे हे शब्द ऐकताना पाहिला. आजवर आम्ही त्या भूमातेच्या भूगर्भातून पाणी उपसण्याची स्पर्धा करताना पाहिला. आणि आज मोठा आनंद होतोय की अशा सर्व माणसांना ह्या भूगर्भाच्या आणि भूमातेच्या सेवेसाठी, त्या भूगर्भामध्ये पाणी जिरवण्यासाठी आणि मुरवण्यासाठी या व्यासपीठावरती एकत्रित आणणं हे अतिशय मोलाचं आणि पुण्याचं काम आपण केलं आहे. त्याबद्दल वॉटर संस्थेसाठी जोरदार टाळ्या. ही स्पर्धा कोणासाठी आणि कशासाठी? स्पर्धा म्हणलं की पळापळी आली, धावपळ आली. स्पर्धेचा अर्थच आहे. आजकाल आपल्या पोरांना आपण पळवतोय. वय नाही दप्तर एवढं मोठं वज. दहावी झालं की नीट करायचं, इंजिनिअरिंग करायचंय. शिक्षण जसा हा स्पर्धेचा विषय नसून त्याच्या प्रगतीचा मार्ग आहे, तसं कुठल्याही क्षेत्रातली स्पर्धा म्हणलं की माणूस धावतो, पळतो आणि एक दिवस थकतो, दमतो. ही स्पर्धा कुणासाठी आहे? आता इमानदारीनं सांगायचंय आणि बोलायचंय. इथं बसलेल्यापैकी कोणा कोणाला पाणी लागत नाही? हात वर करा कोणी असेल तर. सगळ्यालाच लागतंय. इकडं स्टेजवर बसलेल्यापैकी कोणाला पाणी लागत नाही असं आहे का काय? आता तुम्ही बी सांगा, आम्हालाच विचारलं, ह्यांना विचारलं नाही असं होईल. हा, अन्याय नको. आजकाल भरपूर चाललंय. म्हणजे ही स्पर्धा कुणासाठी आहे? तर ह्या पृथ्वी तलावर जीवजंतूपासून मानवजातीपर्यंत ज्या ज्या घटकांना पाण्याचा उपभोग घ्यायचा आहे आणि जो उपभोग घेतो त्या प्रत्येकासाठी ही स्पर्धा आहे. विषय क्लिअर झाला?
पुन्हा म्हणायचंच नाही आमची बॉडी नाही, त्यांचीच बॉडी आम्ही का असं, हे आता भानगड नाही. आम्ही पाटील सर चर्चा करत होतो, बरेच प्रश्न आले. आता त्याच्यावरती कुठे गेले आयोजकांना विनंती करतो की थोडं लांबल, कारण महत्वाचं आहे. आम्ही हवा पाणी तुळजाभवानी म्हणत होतो, जिल्ह्याची ओळख हवा आहे, तुळजाभवानी आहे, फक्त त्याच्यातलं पाणी शब्द थोडंसं मागं पुढं होत आहे कधी कधी. तर आपल्या जिल्ह्याची ओळख आपल्याला बदलायची. आता प्रत्येकाला पाणी लागतंय तर प्रत्येकाची स्पर्धा आहे. स्पर्धा स्वतःबरोबर करायची, स्पर्धा दुसऱ्याबरोबर नाही. कोण काय करतंय हे जर आपण विचार करायला लागलो तर जग म्हणतं हे कापडं घालू नको असंच फिर, त्याच्यामुळे तिकडे विचार करायचा. आणि तुम्हाला जल कारभारी म्हणलंय, इथं कारभारणी बी आहेत बरं का, कारभारी आणि कारभारणी आहेत, आणि कारभारणीच्या हातातच सगळं आहे. किती जरी असा विषयवाला असला ना, अहो तुम्हाला काही कळत नाही, बसा म्हणलं, तिथं काय चालत नाही, सगळ्याच्या तिकडेच आहे. आणि खरं जर काय मॅनेजमेंट कोण करत असेल पाण्याच्या बाबतीतलं तर ती कारभारणी करतात, कारभारणी. कारण सकाळी पहाटे उठल्यापासून पाण्यात हात पडतो आणि त्या सगळं जेवू खाऊ घातल्यावर भांडी धुतल्यानंतर ती बाई बिचारी माऊली त्या पाण्यातला हात पुसून आपलं आराम करायचं. आई वडील शेतात काबाड कष्ट करायला गेले, पाणी आलं तर शाळा बुडवून ती आमची माता माऊली बारकी शाळेत जाणारी मुलगी कळशी घेऊन पाणी भरते. म्हणजे महिला आणि पाणी यांचं फार जवळचं नातं. त्याच्यामुळं कारभारणीला विसरून किंवा त्यांना डावलून चालणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही बी घाबरू नका, 50% आता तुम्हाला बी वाटा दिलाय सगळ्या क्षेत्रात. फक्त तुम्ही त्याचा वापर करत नाही हे थोडंसं दुर्भाग्य आहे, तो वेगळा विषय. तर ही स्पर्धा 5 लाख, 3 लाख आणि 1 लाखासाठी नाही. ही स्पर्धा 5 लाख, 3 लाख, 1 साठाची नाही, 1 लाखासाठी नाही. तर ही स्पर्धा आमच्या जीवन मरणाच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठीची आहे.
ही स्पर्धा त्या बक्षिसातून मिळणाऱ्या पैशासाठीची नाही, तर ह्या भूगर्भाला न्याय देण्यासाठीची स्पर्धा आहे. ही स्पर्धा सध्याच्या पिढीची ताण भागवत असताना येणारी पुढची पिढी पाण्यापासून वंचित राहू नये त्याच्यासाठी ही स्पर्धा आहे. ही स्पर्धा आपल्या जिल्हा दुष्काळी भागातला आहे, शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, आपला जिल्हा स्थलांतरित होणारा जिल्हा आहे, ही ओळख पुसण्यासाठीची ही स्पर्धा आहे. ही स्पर्धा आता गाव कारभारी आणि पाणी कारभारी या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. काय काय जणांच्या प्रश्नातून येत होतं जरा मला ते.